Sri Swami Samarth, शुभ सकाळ सर्वांना. चला, मी देवपूजा करीत आहे आणि 4-5 दिवसाच्या नंतर देवपूजा व्हायला लागली, कारण माझी तब्येत ठीक नव्हती आणि देवपूजा केलीच नाही. त्याच्यामुळं आज मी देवपूजा करायला, काल केली होती, काल उशीर झाला होता करायला मला, सगळे काम आवरून केली होती. आता माझी तब्येत चांगली आहे आणि मी ही देवासाठी शॉपिंग केलेली आहे. हे स्वामी महाराजांना पाणी पिण्यासाठी तांब्या आणलेला आहे, छोटूसा कळस आहे आणि ही नंदादीपला आणलेली आहे देवघरात लावायसाठी. तर ह्याची आज मी ओपनिंग करणार आहे. याच्यामध्ये आज दिवा लावायचा आहे. मला लग्नाला जायचं आहे 1 तारखेला, तर ते बहिणीच्या घरी लग्न आहे तिच्या मुलाचं आणि ती माझी क्लासमेट पण आहे. माझी बालमैत्रीण, क्लासमेट आणि बेस्ट फ्रेंड, इतकं आमच्या दोघीचं खूप खूप म्हणलं तर खूप मैत्री आहे, भयानक म्हणलं तर भयानक. तर तिच्या मुलाचं लग्न आहे आणि माझी चुलत बहीण पण आहे, त्याच्यामुळं तिच्यासाठी गिफ्ट आणलेलं आहे. पण तिच्यासाठी जे गिफ्ट आणलेलं आहे ते मी नंतर लग्न झाल्यावर दाखवणार आहे, काय घेतले काय नाही, कारण की ते सरप्राईज आहे. मग तुम्हाला दाखवलं तर ती पण पाहिल व्हिडिओमध्ये, त्याच्यामुळं मला दाखवायचं नाही. तर फक्त देवासाठी शॉपिंग केलेलं दाखवते. आणि आज माझी तब्येत ठणठणीत आहे बरी, काल थोडीशी होती कणकण, पण आज नाही, आज छान आहे. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे लिंबू आपण खातो ना, मग ते उरलेले छिलके काय करायचे काय नाही त्याचा उपयोग दाखवणार आहे. पहिलं तर सांगितलं व्हिडिओमध्ये. तर हे वात घातलेली आहे ह्याच्यामध्ये, आता तेल टाकून दिवा लावते. आपण लिंबू खातो रोज आणि त्याची सालं जे असतात ना आपण फेकून देतो. तर तुम्ही जर हा व्हिडिओ पाहिला तर अजिबात तुम्ही हे लिंबाची सालं फेकून देणार नाही, कारण प्रत्येक गोष्टीचा आपल्या किचनमध्ये ज्या वस्तू असतात ना त्याचा फार फार चांगला उपयोग होत असतो, फक्त आपल्याला माहिती नसते काय करायचं काय नाही ते. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे लिंबाचे छिलके जे आपण लिंबू खाऊन लिंबू सरबत वगैरे पिऊन जे फेकून देतो त्याचा कसा उपयोग करायचा काय नाही ते. व्हिडिओ पूर्ण पहा, आवडल्याच्या नंतर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून माझे व्हिडिओ येतील ना सगळ्यात अगोदर तुम्हाला येतील. कारण की आता सध्या तर तब्येत ठीक नव्हती आणि मला जायचे लग्नाला. आता का 8-15 दिवस तर काय तुम्हाला असेच छोटे छोटेच व्हिडिओ येतील, पण त्याच्या पुढे छान छान व्हिडिओ म्हणजे सेंड करायचा प्रयत्न करेन. कारण आता मुलांच्या शाळा सुरू होतात, मग मुलांच्या डब्याची पूर्वतयारी ते कशी करायचं, सकाळी लवकर कसं उठायचं, ज्यांना उठायचा कंटाळा येते, मला पण उठायचा कंटाळा येते, मी कसं उठते ते तुम्हाला शेअर करणार आहे. फक्त व्हिडिओला कंटिन्यू राहा. स्वामी सेवा पण रोजची स्वामी सेवा काय करायची काय नाही ती सुद्धा शेअर करते आणि व्हिडिओ पूर्ण पाहत जा. चला आता दिवा लावते, याच्यामध्ये वात घातलेली आहे बघा, एकदम सिंपल आहे आणि सोपं आहे वाती घालायचं सुद्धा याच्यात. खूप छान दिवा आहे मला. आणि तुम्हाला ए जीवराणी सरक, कॅमेरा पाडशील, मोबाईल पाडशील, सरक पाठी मागे कॅमेऱ्याच्या.
आणि तुम्हाला वाटत असेल माझं देवघर तर पूर्व पश्चिम आहे आणि मी कुणीकडे तोंड करून बसले. मी पूजेला उत्तरेकडे तोंड करून बसते, कारण उत्तर दिशा ही चांगली असते, आपल्या महालक्ष्मीची दिशा असते. त्याच्यामुळं मी उत्तरेकडे तोंड करून बसलेली आहे, कारण मला पूर्व पश्चिम बसता येत नाही. जर इथं बसलं तर देवघर खूप लांब पडते, असं वाकून पूजा करायला फार लांब पडतंय, त्यामुळं आपल्याला त्रास होऊ नये आणि आपल्याला जर त्रास झाला तर देवपूजेत चित्त लागत नाही. त्यामुळं मी इकडं तोंड करून बसते. इथं ओटा आहे तर उत्तरेकडे तोंड करून बसते, दक्षिणेकडे पाठ करते आणि देव माझे इकडं आहेत, पूर्व पश्चिम आहेत. आणि <clears throat> नवऱ्यानं नाही का गरमी व्हायला बायकोला म्हणून किचनमध्ये कूलर लावले. मी म्हणलं लावू नका लावू नका, सकाळी सकाळी स्वयंपाकाचं काम असते, बाकी दिवसभर काही नसते. तरी पण त्यांनी इथं कूलर आणून लावले. भरभर भरभर मस्त वारं यायला लागले. न बायकोची काळजी बघा. कूलर छान आहे. गेल्या वर्षी माझ्या बड्डेलाच गिफ्ट दिलेलं आहे त्यांनी मला. ही चेन दिली होती, म्हणजे हे शॉर्ट गंटन, मिनी गंटन आणि ते कूलर दिलं होतं गेल्या वर्षी बड्डेच्या दिवशी. ह्या वर्षी काही दिलं नाही. दिले ना, स्कूटी दिली ना घेऊन, पण मी एकदाही चालवली नाही, चालवताच येत नाही. आता लग्न झाल्याच्या नंतर करणार आहे प्रयत्न, शिकणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा. श्री स्वामी श्री स्वामी समर्थ. घरात चिडचिड होते, मुलं चिडचिड करतात, मुलं ऐकत नाहीत, त्याच्याबद्दल एक छोटासा उपाय सांगणार आहे, करून बघा. आपण देवघरामध्ये लाल, हिरवा, पिवळा रंगाचा कापड अंतरतो, त्याचे काय फायदे आहेत ते तुम्हाला सांगणार आहे. आणि त्या अगोदर जर विश्वास असेल तर हा तोडगे, हे उपाय करून बघा. स्वामी महाराजांवर विश्वास ठेवणं खूप गरजेचं असतं. कोणत्याही गोष्टीवर अगोदर विश्वास पाहिजे आणि त्यानंतरच आपण उपाय केले पाहिजे. चला तर मग सुरुवात करूया. घरात जर चिडचिड होत असेल तर देवघरातील लाल रंगाचे वस्त्राच्या ऐवजी पिवळ्या रंगाचे वस्त्र अंतरावे. देवघरातील ऊर्जामुळे घरातील लोकांच्या स्वभावात बदल होते. सकाळी उठल्यावर मुख्य दरवाजावर पाणी टाकावे, त्यांनी लक्ष्मी माता प्रसन्न राहते आणि लक्ष्मी माता आपल्या घरात येते आणि नकारात्मक शक्ती बाहेर जाते. रविवारी संध्याकाळी मुख्य दरवाजाच्या दोन्ही बाजूला गाईच्या तुपाचे दिवे लावल्याने लक्ष्मी माता प्रसन्न राहते. असे छोटे छोटे उपाय करून बघावे. चला तर मग देवघराची शॉपिंग केलेली आहे. देवघरात नवीन दिवा लावलेला आहे आणि स्वामी महाराजांसाठी छोटासा कळस आणलेला आहे, म्हणजेच पितळेचा तांब्या आणलेला आहे पाणी ठेवण्यासाठी. तसं तर देवघरामध्ये पाणी ठेवणं खूप शुभ असतं. का ठेवायचं काय नाही याच्याबद्दलसुद्धा तुम्हाला मी थोडक्यात माहिती सांगणार आहे, पण दुसऱ्या व्हिडिओमध्ये. आता हे मी पूजा केलेली आहे, तांब्या भरून ठेवलेला आहे महाराजांसाठी आणि हे पाणी आपण पिलं तरी चालतं. आणि दिव्यामध्ये फुल झालेलं आहे, नवीन दिव्यामध्ये फुल तयार झालेलं आहे. चला तर मग लिंबाच्या सालाचा काय उपाय करायचा मी तुम्हाला अगोदरच व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. लिंबाच्या सालांचा आपल्याला उपयोग करायचा आहे. आपण लिंबू पाणी पितो, मग हे उरलेले लिंब जे आहेत ना फेकून देतो.
तर मी हे जमा करून ठेवलेले आहेत, तर तुम्हाला दाखवते आता काय उपयोग करायचा. तर यामध्ये एक तांब्या भरून पाणी टाकलेलं आहे. लिंबाचे सालं घेतलेले आहेत एका पातेल्यामध्ये, त्यात एक तांब्या भरून पाणी टाकलेलं आहे. 2 चमचे मीठ घातलेलं आहे, 2 चमचे आपलं निरमा घातलेला आहे, म्हणजे वॉशिंग पावडर, तुम्ही कोणतंही घेऊ शकता. तर यामध्ये निरमा नसेल तर तुम्ही एखादं शॅम्पूची पुडीसुद्धा टाकू शकता. छान पाणी उकळू द्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचे आहे आणि खळखळ खळखळ असं उकळू द्यायचं आहे. आणि यामध्ये तुम्ही कितीही चिकट झालेले दिवे असेल तर तुम्ही दिवे ह्याच्यामध्ये टाकायचे आहेत. दिवे म्हणा, तांब्याच्या वस्तू म्हणा, तुम्ही या पाण्याने धुवू शकता किंवा हे पाणी थंड झाल्याच्या नंतर देवसुद्धा तुम्ही घासू स्वच्छ करू शकता. हे बघा, मी दिवे टाकलेले आहेत आणि दिवे आणि हे तांब्याच्या काही वस्तू आहेत. छान याच्यामध्ये असं खालीवरी करून हातानं चोळून घेणार आहे. पाहू शकता किती मळ निघालेला आहे. आणि एखादं पातेलं जर खूप खराब झालेलं असेल, कढई खराब झालेली असेल, त्यामध्ये हा प्रयोग करून बघितला तर ती कढईसुद्धा स्वच्छ होते. तर पाहू शकता पाण्यात मिसळल्याच्या नंतर ते छोटे जे पातेले आहेत, म्हणजे घेतलेले भांडे, ते एकदम स्वच्छ झालेले आहेत. आता मी हे भांडे तुम्हाला स्वच्छ धुवून पुसून घेते आणि नंतर दाखवते कशा पद्धतीनं स्वच्छ झालेले आहेत ते. आणि एरवी तर आपण हे सालं फेकूनच देतो, फेकून देण्याऐवजी असा जर उपयोग केला तर खूप चांगलं. कोणतीही वस्तू फेकून देण्याऐवजी त्याचा उपयोग करावा आणि नंतरच फेकून द्यावा. हे बघा, एकदम स्वच्छ झालेले आहेत, दिवासुद्धा स्वच्छ झालेला आहे आणि हे तांब्याचं भांडंसुद्धा स्वच्छ झालेलं आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि नवीन जर असाल तर आपल्या आयडीला, आपल्या चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. शेअर करा व्हिडिओ. बाय.